आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
केंद्र सरकारच्या सूचनेनुसार वीज कंपनीतील लाईनमॅन यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महावितरण कळवण उपविभागातर्फे दिनांक 4 मार्च 2025 रोजी लाईनमॅन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कार्यकारी अभियंता युवराज पाटील हे होते. यावेळी पाटील यांनी सांगितले की लाईनमॅन हा वीज कंपनीचा आत्मा असतो, ग्राहकांना सेवा देतो, त्याचा सन्मान होणे गौरवास्पद असल्याचे प्रतिपादन पाटील यांनी केले. यावेळी अतिरिक्त कार्यकारी अभियंता छगन थेल, उपकार्यकारी अभियंता योगेश जगदळे यांनी नागरिकांसाठी अहोरात्र मेहनत करणारे आणि खेडोपाडी वीज पोहोचवणारे खरे योद्धा लाईनमॅन आहेत असे जगदाळे यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी अविनाश ढमरे, उपव्यवस्थापक संदीप संगपाळ, सहाय्यक लेखापाल तसेच कळवण उपविभागातील सर्व लाईनमॅन, शाखा अभियंता, यंत्रचालक, उपविभागीय व कळवण विभागीय कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात मोठ्या संख्येने लाईनमॅन उपस्थित होते. सदर प्रसंगी मान्यवरांकडून ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देण्यासोबतच सुरक्षितपणे काम कसे करायचे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. अपघातमुक्त कक्ष करण्यासंबंधी प्रबोधन छगन थेल यांनी केले. मोठ्या संख्येने लाईनमॅन यांनी आपले अनुभव व मनोगत मांडले. तसेच उपस्थितांनी सुरक्षा प्रतिज्ञा देखील घेतली. सदर प्रसंगी सर्व लाईनमॅन यांना सुरक्षा साधनांचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन श्री सचिन मुरव यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री गजानन पगार यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.